जय हिंद, जय भारत मित्रांनो. मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं रमेश बागडे व्लॉग या चॅनेलवरती. मी रमेश बागडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता सध्या हे बघा खंडाळाचा घाट आहे, खाडाळा घाट. हे बघा आजूबाजूला हे डोंगर वगैरे, निसर्गरम्य वातावरण. आता सध्या सूर्यास्ताची वेळ आहे. बघा सूर्य सुद्धा सूर्यास्त होत आहे इथे या ठिकाणी. आता सध्या व्हिडिओ शूट करतोय खंडाळा घाटामध्ये, म्हणजे खूप आडवळणाचा घाट आहे. खंडाळा लोणावळा जे आपण म्हणतो, अतिशय म्हणजे आडवळणाचा. ड्रायव्हिंग वगैरे करताना एकदम व्यवस्थितपणे ड्रायव्हिंग करावी लागते. हे बघू शकता, हे बघा किती आडवळणाचा आहे. Two wheeler, biker, four wheeler. Khandala Ghat बघा, घाटामधलं वातावरण बघा मित्रांनो. म्हणजे जे आपण म्हणतो ना खेड्याकडे चला, खेडेगाव ते शेवटी खेडेगाव असतो मित्रांनो. कारण प्रत्येक जण किती तुम्ही काही करायला गेलात शहरामध्ये तर जे खेड्याकडे जाण्याची जी ओढ जी असते ती कधीही कोणाची कमी होत नाही. आता बघा समोर हा एक तलाव दिसतोय आपल्याला, म्हणजे मला वाटतं काहीतरी मोठा तलावच दिसतोय हा, कारण नदी वगैरे तर असं काही विषय येत नाही, कारण पूर्णपणे डोंगराळ भाग. आता इथून एक 20-25 किलोमीटरवरती आपला सातारा जिल्हा येतोय. ठीक आहे, हे बघा निसर्गरम्य वातावरण आणि डोंगरावरती आपल्याला पवनचक्क्या दिसत असेल फिरताना. हा बघा, हा जावळीमध्ये पवनचक्क्याचा प्रकल्प आहे. आता सध्या आपल्याला एक 4-5 पवनचक्के दिसतात, पण 1000 का 1500 हा प्रकल्प आहे पवनचक्क्याचा. म्हणजे वाऱ्यापासून वीज प्रकल्प राबवला गेला आहे जावळी तालुक्यामध्ये. पूर्ण डोंगराळ पठार आहे वरती, त्या पठारावरती एक 1500च्या आसपास पवनचक्क्या आहेत, म्हणजे वीज निर्मिती केली जाते याच्यापासून. हे बघा पवनचक्की फिरताना तुम्हाला दिसत असतील, पाहू शकता. त्याच्या बाजूलाच आपला हा आहे खाडाळा घाट. हे बघा वाहनं वगैरे येत आहेत, बघू शकता ते.
हा पवन विद्युत प्रकल्प, पवन ऊर्जा जे वीज निर्मिती केली जाते, जावळी तालुका, सातारा जिल्ह्यामध्ये तो मित्रांनो ॲक्च्युली हा. हा बघा, हा तलाव आहे पाण्याचा. निसर्गरम्य वातावरण, सगळीकडे डोंगराळ भाग. हा सातारा जिल्हा पूर्णपणे डोंगरामध्ये विकसित आहे. चारी बाजूला डोंगर. सह्याद्रीच्या ज्या पर्वतरांगा ज्या लागतात त्या ॲक्च्युली इथूनच सुरुवात होतात पुणे सुरू झाल्यानंतर. हे बघा, हे मोठी जी 40 फुटाची वाहनं असतात हे सुद्धा जाताना किती म्हणजे अवघडीचा घाट आहे खांडाळा घाट. तसं लोणावळ्याचा घाट सुद्धा थोडासा डिफिकल्टच आहे. जर कधी ट्रॅव्हलिंग जर केली तर तुम्हाला अनुभव घेता येईल. ठीक आहे, हे बघू शकता मित्रांनो. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला आपले व्हिडिओ वगैरे कसे वाटतात, एन्जॉय करता की नाही, कमेंटमध्ये सांगू शकता. ठीक आहे, पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.